श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. या कलियुगामध्ये जर आपण पाहायला गेलो तर आपलीच मुलं का बिघडलेली पाहायला मिळतात. मुलं असो मुली असो, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आजच्या काळात मुलांना चांगले संस्कार देणं, त्यांना चुकीच्या मार्गांपासून दूर ठेवणं ही सर्वात मोठी पालकांची जबाबदारी. आपण जबाबदारी घेत नाही. आपण मुलांना आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नात कधीकधी त्यांच्या स्वभावात नकळत चुकीच्या सवयी निर्माण करत असतो. हे आपल्याला जाणवतं, परंतु आपण बोलू शकत नाही. काय विचार केला? प्रत्येकजण आपल्या मुलांचं भलं व्हावं, आपल्या मुलींचं भलं व्हावं हेच पाहत असतो. परंतु आजच्या या कलियुगामध्ये मुलांच्या सवयी बघा, मुलांची गरज काय आहे हे पडताळून पाहणं हे गरजेचं आहे. आपण जर सर्वच बघा आपल्या मुलांना मुलींना जर देण्याचा प्रयत्न केला ना, शेवटी काय होतं, आपल्याला आनंद होतोच, परंतु त्याचप्रमाणे आपल्याला तेवढंच दुःख सुद्धा होतं. काही काही अशा आपण गोष्टी देतो ना, नंतर पस्तावाला होतं की ही जर वस्तू आपण दिली नसती तर आज हा प्रसंग पाहायला मिळाला नसता. कारण का, आपण आपले मुली किंवा मुलांचे लाड हट्ट आपण नक्कीच पुरवत असतो, परंतु ज्याप्रमाणे बघा समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण हा भाग या देहाचा चाललेला आहे. कारण प्रत्यक्षात काय असतं की समोरची व्यक्ती त्यांच्या मुलांना बघा प्रत्यक्षात एखादा मोबाईल देते, बरोबर की नाही? मग आपली मुलं आपल्या मुली रडत रडत येतात की नाही, बाबा मला मोबाईल पाहिजे, आई मला मोबाईल पाहिजे. आपण काय करतो, शांत बस, आपण नवीन घेऊ, बरोबर? परंतु ते हट्टापायी रडत असतात आणि आपण त्यांचे लाड पुरवत असतो, हट्ट पुरवत असतो की बाबा रडू नकोस, तुला मी उद्या येताना घेऊन येतो. आपण दिला घेऊन, दुसऱ्या दिवशी दुकानात गेलो, वय वर्ष मुलींचं मुलांचं किती बघा, दहा वर्ष, दहा अकरा वर्ष, हो पाचवी सहावीची मुलं आता एकदम पण लहान नाही आहे.
मोबाईल घेतला, आनंद झाला, एक वस्तू नवीन आली. काही दिवस गेले, बघता बघता प्रत्यक्षात त्या मोबाईलमध्ये संपूर्ण दिवस घालवत बसले हो. विचार सुद्धा केला नाही. ना मुलींचं जेवण गोड, ना मुलांचं जेवणाकडे लक्ष. दिवसभर त्या मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत. आई म्हणते मुलींनो जेवून घ्या, मुलांनो जेवून घ्या, परंतु दुर्लक्ष कशामध्ये, तर संपूर्ण अभ्यासाकडे दुर्लक्ष करून वेळ कुठे चाललेला आहे? मोबाईलमध्ये. मोबाईल ही वस्तू वाईट नाहीये, परंतु त्या साधनाचं जेव्हा योग्य वापर जेव्हा आपण करू ना, ती नक्कीच चांगली वस्तू आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु लिमिट क्रॉस केला, मर्यादा ओलांडली की त्याचे दुष्परिणाम सुद्धा पाहायला मिळतात. कारण का, सारखं पाहत राहिल्याने का होतं, डोळ्यांना त्रास जाणवतो, बरोबर की नाही? बघा हात जखडले जातात, आखडले जातात, मान सुद्धा बघा एकटक त्या मोबाईलकडे राहते की नाही. मग कुठलंही कोणीही जरी आपल्याला बोलवायला आलं, आपलं वय हे खेळायचं आहे, परंतु आपला व्यायाम होत नाहीये, आपण फक्त मोबाईल घेतो आणि बेडवर बसतो. मग आपण काय विचार करतो, अरे आमचीच मुलं बिघडली हो, तुमची मुलं तुमच्या मुली बघा प्रत्यक्षात मैदानामध्ये खेळायला गेलेले आहेत, त्यांचं काय होतं, व्यायाम होतं. आता या कलियुगामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे ते व्यायामाला. कारण का, जिमला नाही हो, व्यायाम म्हणजे कसरत. नाही तर उद्यापासून लगेच जिमला, बाबा मला सांगितलंय जिम लावा, नाही. समर्थ म्हणाले अंथरूण पाहून पाय पसरायचे. आपल्या या शरीराची बघा प्रत्यक्षपणे हालचाल योग्य रीतीने झाली पाहिजे. जशी आपण नवीन कार घेतलेली आहे, त्या कारला बघा प्रत्यक्षपणे मेंटेनन्स करावा लागतो की नाही, सर्व्हिसिंग करावी लागते ना, तशीच या देहाची सुद्धा उत्तम प्रकारे सर्व्हिसिंग झाली पाहिजे. त्याला पाणी असणं आवश्यक आहे, त्याला अन्न बरोबर बघा जेवढं आहे तेवढ्या प्रमाणात गेलं पाहिजे की नाही शरीरात. मग तसंच समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. मोबाईल आपल्या मुलांना दिला, मोबाईल बघा प्रत्यक्षात मुलींना देऊन घेतला, घेऊन दिला, आणि बघा शाळेमध्ये घेऊन गेले. आता शाळेमध्ये घेऊन गेले, शाळेतल्या वर्गमित्रांना वर्गमैत्रिणींना दाखवू लागले, माझ्या बाबांनी माझ्या मम्मीने काय घेतला, माझा मला मोबाईल घेतला.
आता बाजूचे असणारे जे मित्र असतील, मैत्रिणी असतील, ते सुद्धा म्हणत असतील ना, अरे वा छान झालं, आम्हाला सुद्धा मिळालं पाहिजे. ते सुद्धा त्यांच्या बघा प्रत्यक्षात आई वडिलांकडे हट्ट करायला लागले ना. परंतु आपले सुद्धा मित्र असतात, आपले सुद्धा त्याचप्रमाणे बघा जे आपल्याशी दररोज भांडणं करतात. मग त्यांनी काय केलं की यांना सुद्धा मोबाईल दिलेला आहे, ते सुद्धा आज त्यांच्याशी चांगले बोलायला लागले, कारण का मोबाईल आहे. परंतु असं पाहता पाहता त्या वर्गातील बघा शिक्षकांनी त्या मुलाचा त्या मुलीचा प्रत्यक्षपणे काय केला, मोबाईल जप्त केला. की अभ्यासाकडे सर्वांचं दुर्लक्ष होतोय. ज्यावेळी कमी मार्क मिळायला लागले त्यावेळी आपण दोष कोणाला दिला, अभ्यास केला नाही. आणि बघा प्रत्यक्षात वर्गातील मुलांना कमी मार्क मिळू लागले, मग शेवटी शिक्षकांना दोष देऊ लागले, बरोबर की नाही. परंतु कोणालाही दोष देणं चुकीचं नाहीये. का म्हणून आपण दोष द्यायचं? पहावे आपणासी आपण. मग त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांकडे, आपल्या पाल्यांकडे बघा प्रत्यक्षात लक्ष देणं गरजेचं आहे. मोबाईल जप्त केला, शिक्षकांनी सांगितलं उद्या पालकांना घेऊनच ये, तेव्हाच तुला मोबाईल देईल. आता रडत रडत घरी सांगायला आलंय, आई माझा मोबाईल टीचरांनी घेतला, सरांनी घेतला, आणि रडू लागला. बघा ती मुलगी सुद्धा रडू लागली. बाबा येण्याचा टाइम झाला. आई शांतपणे किचनमध्ये काम करत होती. बाबांनी विचारलं, काय झालं मुली, काय झालं मुला? आता तो मुलगा सांगेल का हो, ती मुलगी सांगेल का हो? ती अजून जोरजोरात रडू लागली. त्यांना वाटलं की आईने मारलं किंवा आई ओरडली असेल, म्हणून ती बघा प्रत्यक्षपणे बाबा किचनमध्ये गेले, विचारलं मुलं काय रडतायत? बघा त्या मुलांच्याच आईने प्रत्यक्षात एवढंच सांगितलं की तुम्हीच काय करा, त्यांना विचारा ते काय रडतायत. मग जेव्हा विचारायला गेले तेव्हा त्यांनी मुलांनी बघा प्रत्यक्षपणे खरं खरं सांगितलं, आम्ही वर्गामध्ये मोबाईल खेळत होतो, मोबाईल मी दाखवत होते, परंतु माझा मोबाईल टीचरांनी घेतला. मग आता बाबांना वाईट वाटलं, मोबाईल आपण घेऊन दिला हीच सर्वात मोठी चूक झाली.
आपण कोणाला दोष देणं बरोबर नाही हो. चूक ही आपलीच असते. आपणच आपल्या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मग तसाच आपल्याला सुद्धा जागरूक राहणं खरंच गरजेचं आहे. आपल्या मुलांचं भविष्य फक्त शाळेवर नाही तर घरातील वातावरण आणि पालकांचं वागणं आणि दिलेल्या संस्कारावर जास्त उभं राहणं खूप गरजेचं आहे. अत्यंत गोष्टी काळजीपूर्वक आपण जपल्या पाहिजेत. ज्याप्रमाणे आपण मुलांना चांगल्या सवयी, वाईट सवयी या आत्तापासून नक्कीच बघा शिकवल्या गेल्या पाहिजेत. आपण काय करत असतो, आपला वेळ संपूर्णपणे घालवत असतो, परंतु परंतु ज्या वेळेला चुकी होते ना त्यावेळेलाच मनुष्य सुधारतो. मुलांच्या प्रत्येक मागणीला लगेच हो अजिबात म्हणू नका. आपण सर्वात मोठी ही चूक करतो. मुलांनी मुलींनी काय मागितलं की लगेच हो. परंतु आज अनेक पालक मुला मुलींच्या प्रत्येक छोट्या मोठ्या मागण्या ताबडतोब पूर्ण करतात आणि शेवटी त्यांना वाटतं की आपली मुलं आपल्या मुली खुश राहतील. परंतु नंतर मग काय होतं, शेवटी बघा पस्तावाची वेळ येते ना. म्हणून संयम असणं खूप गरजेचं आहे. एक वेळ मेहनत करणं, मुलांमध्ये मुलींमध्ये धीर, संयम ह्या गोष्टींबाबत बस सांगणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा लहान लहान मुलांना, लहान लहान मुलींना आता सर्व काही कळायला लागले. बरोबर, कलियुग आहे. ज्याप्रमाणे आपण चांगल्या गोष्टी सांगत असतो त्याचप्रमाणे बघा त्या गोष्टी फॉलो करत असतात. मुलं मुलं किंवा मुली असतील, चूक केली की त्यांचा बचाव करू नका. त्यांना प्रत्येक वेळेला चांगली शिकवण द्या. तू ज्या प्रकारे चूक केलेली आहेस ना, आज तू मोबाईल घेतलेला आहेस किंवा बघा प्रत्यक्षात तू आज मोबाईल घेऊन गेलेली आहेस, वर्गामध्ये तुझा सरांनी मोबाईल घेतलेला आहे, अशी चूक आता पुन्हा करू नकोस. जो बघा टाईम असेल त्या टाईमामध्ये तू मोबाईल खेळ, परंतु मोबाईल सातत्याने पाहू नकोस. तुला खेळायचं असेल नक्कीच बघा मैदानामध्ये खेळ, त्याला सुद्धा लिमिट आहे की नाही. म्हणजे प्रत्यक्षात आपण काय करत असतो, मुलं मुली चूक करत असतात आणि आपलं लक्ष बघा त्यांच्याकडे नसतं, आपण विसरून जातो.
ज्या वेळेला आपल्या मुली किंवा आपली मुलं चूक करतात त्यांचाच आपण बचाव करत असतो, परंतु समोरची जी मुलं असतात त्यां बघा मुली असतात त्यांचं आपण ऐकून घेत नाहीयेत. फक्त आपण दोष कोणाला देतो की समोरची मुलं चुकलेली आहेत, समोरच्या मुली चुकलेल्या आहेत, आपली मुलं अशी चूक करणार नाही. परंतु खरं पाहायला गेलं तर आपलीच मुलं चुकीची ठरतात की नाही. मग शेवटी आपल्यालाच भोग भोगावे लागतात. मग एक प्रकारे जबाबदारी, जिम्मेदारी घेणं खूप गरजेचं आहे. प्रेमाने समजवायला नक्कीच प्रयत्न करा, परंतु चुकीचं वागणं त्यांच्याकडून होणार नाही याची दक्षता ही आपण सातत्याने केली गेली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.